सुप्रभात. सज्जन श्रोते, वाचक, चिंतक, पाठक, साधक हो. मेघवृष्टी या पुस्तकामध्ये 57 आणि 258 आणि 59 या तीन पानामध्ये प्रथम एक तुकारामाचा अभंग घेतलेला आहे आणि त्याचा अर्थ सांगून त्याच अभंगाला साधेला प्रतिसाद द्यावा तसा एक अभंग म्हणा किंवा तशी एक रचना मेघवृष्टीकाराने म्हणजे अर्थात नारायण पाटणकर यांनी केली आहे, त्याचा अर्थ सांगितलेला आहे. आणि एक आहे अभंगवाणी, तुकारामाची अभंगवाणी, आणि दुसरी आहे विश्ववाणी, म्हणजे अर्थातच मेघवृष्टीत उमटलेली विश्वात भरून राहिलेली वाणी. तर याचं शीर्षक आहे अभंगवाणी विश्ववाणी, अर्थात सात प्रतिसाद. म्हणजे अभंगवाणीला विश्ववाणीने किंवा अभंगवाणीच्या साधेला विश्ववाणीतर्फे दिलेला प्रतिसाद, असं या लिखाणाचं किंवा असं या लेखाचं शीर्षक आहे. तर आता पहिली अभंगवाणी ती पाहूया. सार्थ श्री तुकाराम गाथा 2028 क्रमांकाचा अभंग आहे. तो प्रथम वाचतो आणि अर्थ सांगतो. तो अभंग असा आहे. देव आहे सुकाळ देशी, अभाग्यासी दुर्भिक्ष, नेणती हा करू साटा, भरले फाटा आडराने, वसवनी असे घर माग दूर घातला, तुका म्हणे मनमुरे मग जे उरे तेची तू. संत तुकाराम म्हणतात, देव आहे सुकाळ देशी, देव सर्व ठिकाणी सर्वत्र सर्व व्याप्त आहे आणि देव सगळीकडे आहेच आहे. अभाग्यासी दुर्भिक्ष, परंतु देवाचा हा जरी सुकाळ असला तरी जो अभागी आहे, करंट आहे किंवा ज्याचं दैव चांगलं नाही, दैवही नाही, त्याला देव दिसत नाही, भेटत नाही. अभागी लोक देवाला अंतःकरणात त्याच्या सर्व व्याप्ततेने पाहू शकत नाहीत. त्यांच्या ठाई देवाच्या सर्व व्यापकतेबाबत खात्री नसते, नव्हे त्यांना देवाचा मागमूसही नसतो. याचे कारण म्हणजे ते भ्रांतीमध्ये, द्वैतामध्ये, भ्रमामध्ये अडकलेले असतात. संसारी माणसे भेदाभेदाच्या आडवाटेवर अडकलेली असल्याने त्यांच्या पायात तसेच मनात द्वैताचे काटे मोडतात व ते म्हणजे ही संसारी माणसे रक्तबंबाळ दुःखी गोष्टी होतात. खरे तर देवाने सारी सृष्टी विश्व निर्माण केले आहे, हेच देवाचे घर आहे. सारी सृष्टी हेच देवाचे घर आहे. मात्र असा हा निर्माता आहे की ज्याने घर म्हणजे विश्व वसवून जो स्वतः त्या घरापासून दूर अलिप्त साक्षीत्वात राहिला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मन मुरल्यावर, नष्ट झाल्यावर जे काही उरते तेच तर तू आहेस.
म्हणजे मनाचे न मन किंवा अमन झाल्यावर जी निशब्दता परमशांत मौन उरते तेच तर हे मानवा तू आहेस. अशी परमशांती म्हणजेच देवाचे दिव्यत्व चैतन्य, जे वास्तवात तू आणि तू म्हणजे प्रत्येक माणसाची आंतरिक परमशांत निशब्द मौनी भावावस्था आहे, ज्यामधून हे सारे विश्व उदित झाले आहे. जे कृष्णमूर्ती म्हणतात, जेथे तू नाहीस तेथेच सद्वस्तू म्हणजे परमेश्वर आहे. Where you are not that is there, that म्हणजे सद्वस्तू. तर देव आहे सुकाळ देशी अभाग्यासी दुर्भिक्ष, नेणती हा करू साठा भरले फाटा आडराने, वसवनी असे घर माग दूर घातला, तुका म्हणे मन मुरे मग जे उरे तेची तू. तर देव सर्वत्र आहे, सर्व विश्वामध्ये देव आहे, नव्हे प्रत्येक जीव आणि प्रत्येक माणूस हा देव आणि केवळ देवच आहे. परंतु देवाने हे सर्व विश्व वसवलं आणि तो आपण मात्र साक्षीत्वात दूर बसला. असा साक्षीत्वात दूर असलेला परमेश्वर किंवा देव आपणाला दिसत नाही, कारण आपल्यामध्येच देव आहे आपण जाणताना जर आपला मी आपला नष्ट झाला, जर आपला देवाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे गला मारण्याची साधन आपल्याला साधली तर आपल्या लक्षात येईल की सर्व सर्व काही देवानेच वसवलेले आहे. त्या देवातील सर्व, त्या विश्वात, या विश्वातील सर्व जीव जंतू, सृष्टी, नदी, नाले, पर्वत सर्व काही देव आणि देवच आहे. फक्त माणसाने आपला मी नष्ट करून जर साक्षीत्वात तो राहिला तर परमशांत दिव्यानुभूती त्याला येईल. आणि ती दिव्यानुभूती म्हणजेच where you are not that is there. आणि तुकाराम म्हणतो मन मुरे मग जे उरे तेची तू. मन मुरलं, मन संपूर्णपणे या दैवी अस्तित्वात जिरून गेलं, नष्ट गेलं झालं. म्हणून मन जर दिव्यत्वामध्ये नाहीच झालं तर मनाला जी दिव्यता प्राप्त होते आणि त्या कारणाने ज्या दिव्य भव्य गोष्टी माणसाकडून घडतात त्या सर्व गोष्टी तशा घडण्याचं कारणच एवढं आहे की मन नष्ट झालं की मी नष्ट होतो, मी नष्ट आला की तिथे जो तू आहे तो दिसतो. म्हणून मी नष्ट होणे म्हणजेच तू म्हणजे the that दिसणे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात मन मुरे मग उरे तेची तू. जेव्हा तू मनाचं तुझं मन मुरलं म्हणजे मन म्हणजे मी, मीपणा तुझा मुरत मुरत नष्ट झाला, मी रूपी निखारा निवत निवत अंत झाला आणि तू निवांत झालास की तुझ्या लक्षात येईल की तुझ्यापासून सर्व विश्वामध्ये जी अखिल चेतना आहे ती चेतना आणि तिची रूपे सर्व काही केवळ आणि केवळ परमेश्वरच आहे. हे जेव्हा तुझ्या लक्षात येईल तेव्हा सर्वत्र मी आणि सर्वत्र मी आहे आणि सर्वामध्ये मी आहे, सर्व माझ्यामध्ये आहे, म्हणजे सर्वत्र एकम एव द्वितीयम नास्ती असं परमेश्वरी चैतन्य आहे तुझ्या लक्षात येईल. आणि ते तुझ्या लक्षात तेव्हा येईल जेव्हा तुझं मन मुरून नष्ट होईल, म्हणजे मनाचा आशय तुझा नष्ट होईल, जेव्हा तुझा अहंकार नष्ट होईल तेव्हाच तुला मन मोरे मग उरे तेची तू, आणि तुझे मन नष्ट झाल्यानंतर जे काही उरेल ते सर्व तू आहेस याचा साक्षात्कार तुला होईल, असा या तुकारामाच्या अभंगाचा अर्थ आहे. आता त्यालाच समकक्ष अभंग म्हणा किंवा रचना म्हणा इथे नारायणने केलेली आहे. कैसा तव सांगावा न लगे त्याचा कोणा ठावा, जन हे वणवण करीती अवघे न जाणती तव अक्षर अवघे, कैसा तव सांगावा. थोर तुकया माझा सखया लागा जन हो त्याचे पाया, जरी तुकया धरी अंतरी हरी तोची मना मुरवी कैसा तव सांगावा. मन मुरे मग उरे तेची तू घेसी प्रचिती सहजची याची तू, अवघा केवळ हरिमय होसी तुका सरसा केवळ उरसी कैसा तव सांगावा. न लगे त्याचा कोणा ठावा, जन हे वणवण करीती अवघे न जाणती तव अक्षर अवघे कैसा तव सांगावा. पूर्वी जो आपण तुकारामाचा अभंग पाहिला त्यामध्ये तुकाराम म्हणतो मन मुरे मग उरे तेची तू, म्हणजे तुझे मन नष्ट झालं, तू अमन न मन झालास, तुझ्यातील ग गेला, तू निरहंकारी बनलास की जे काय उरेल ते प्रत्यक्षात तू म्हणजे तू स्वतःच देव आहेस. हा जो तुकारामाचा सांगावा किंवा निरोप आहे तो आपण आता इथे आपल्या शब्दामध्ये अभंगात गुंतवलेला आहे. तुकारामाच्या अभंगवाणीला नारायणाची विश्ववाणी कशी प्रतिसाद देते ते पहा. तत्व एकच मात्र प्रकटन वेगळे. साध प्रतिसाद ही सरते शेवटी देववाणीच आहे. परमशांती निशब्दतेचे स्पंदन म्हणजेच देववाणी. संत तुकाराम कळायला अवघड आहेत, मात्र जर तुकाराम वाचता वाचता वाचणारा संपला, मीत्वाला मेला, त्याचे मी माझेपणातील मन मेले, मन उरले नाही तर जो उरतो तो स्वयमेव तुकारामच असतो, तोच हरी श्री हरी परब्रह्म. आता नीट ध्यानपूर्वक अवधानतेने वाचा पहा.
हे तुकोबा, तुम्ही हा जो शेजारी मन मुरे मग उरे असा निरोप किंवा सांगावा साधकांना आपल्या अभंगाद्वारे दिला आहे, त्याचा ठाव ठिकाणा, त्याचा अर्थ कुणालाच लागत नाही, समजत नाही. सर्व लोक भेदाभेद द्वैतात वणवण करीत आहेत, त्यांना मार्ग सापडत नाही. त्यांना तुझ्या अभंगातील अक्षरे, त्यातील अक्षरभाव किंवा चिरंजीव तत्व, अमृत भाव समजतच नाही. त्यासाठी एकच उपाय आहे, हा जो माझा थोर मित्र संत तुकोबा आहे त्याला भजत चला. म्हणून ऑब्झर्वर is the observed हे समजून घ्यायचं असेल तर कृष्णमूर्तींच्या अंतरंगात उतरून वाचक स्वतः कृष्णमूर्ती व्हावा लागतो. तसाच मनमुरे मगौरे तेची तू, मन नष्ट झाल्यानंतर जी अमन परमशांती दिव्यत्वाचा भाव उरतो तेच तू आहे. असा जो तुकाराम त्याचा निरोप सांगत आहे, तो जर निरोप आपल्याला समजून घ्यायचा असेल तर कृष्णमूर्तींना जाणण्यासाठी कृष्णमूर्ती व्हावे लागते. तसेच तुकारामाचा मनमुरे मग उरे तेची तू हा निरोप किंवा हा सांगावा समजून घेण्यासाठी आपण सर्वांनी तुकयाची अभंग गाथा वाचून तुकाराम वाचता वाचता स्वतः तुकाराम आपण झाले पाहिजे. कृष्णमूर्ती वाचता वाचता वाचणारा कृष्णमूर्ती झाला पाहिजे. तुकाराम वाचता वाचता वाचणारा तुकाराम झाला पाहिजे. ऑब्झर्वर is the observed, त्याचप्रमाणे रीडर is the red, वाचणारा वाचायचे ते झालं पाहिजे, तरच संत तुकोबा तरच जे कृष्णमूर्ती समजू शकतात. म्हणून त्यांना तुझ्या अभंगातील अक्षरे आणि त्यातील अक्षरभाव किंवा चिरंजीव अमृतभाव समजतच नाही. त्यासाठी एकच उपाय आहे, हा जो माझा थोर मित्र संत तुकोबा आहे त्याला स्वतः त्याला भजत चला. स्वतःला विसरून मी भाव टाकून तुका भावात विलीन व्हा. स्वतःला विसरून मी भाव टाकणे म्हणजे तू भाव किंवा तुकारामाचा भाव प्रत्यक्ष अनुभवणे, त्याची अनुभूती घेणे. तुकोबांचे पाय धरा, तुकोबांचे चरण धरा. चरण, चर म्हणजे हलणे, न म्हणजे नाही. तुकोबांचे पाय धरा, चरण धरा म्हणजे तुकोबांचा स्थिर भाव, साक्षी भाव तुम्ही आपल्या हृदयामध्ये, मनामध्ये आणि बुद्धीमध्ये धारण करा. जर तुकोबांना हृदयात अंतःकरणात धारण केले तर हे तुकोबा जे स्वतः हरी श्रीहरीच आहेत, तुमच्या मनाला स्वचे ठिकाणी मुरवून विलीन करून स्वस्थ करतील. जर तुकोबा म्हणतात मनमुरे मगउरे तेची तू, तुकाराम म्हणतात जर पांडुरंगाच्या ठिकाणी त्यांचं मन नष्ट झालं, ते अमन झाले, त्यांचा अहंकार गेला, त्यांचा <clears throat> मारला गेला, तर पांडुरंगा ठिकाणी आपल्या मनाला विलीन करणारे तुकाराम स्वतः पांडुरंग म्हणजे परमेश्वरच होतात. तसा ऑब्झर्वर is the observed या पद्धतीने संपूर्ण अस्तित्वाला पाहता पाहता कृष्णमूर्ती स्वतःच मूळचे अस्तित्व होतात. तेव्हा स्वतः मूळचे अस्तित्व असणारे कृष्णमूर्ती, स्वतः मुळीचे दैवत असलेले तुकाराम हे एका वेगळ्या पद्धतीने जरी पांडुरंग आणि the that असं म्हणत असले, पांडुरंग मूळ अस्तित्वाला पांडुरंग तुकाराम म्हणतात आणि the that म्हणजे मूळ सत्याला कृष्णमूर्ती the that म्हणतात. पण the that आणि पांडुरंग हे तत्वता एक आणि एकच विश्वाच्या मुळाशी असलेले अधिष्ठान रूप म्हणजे पायारूप आहेत. त्याला तुकाराम त्यांच्या पद्धतीने मन मुरे मग उरे तेची तू अशा पद्धतीने मन नष्ट करून अमन होऊन बसतात. आणि Krishnamurti observer is the observed म्हणजे the that पाहता पाहता कृष्णमूर्ती उरतच नाहीत, ते the that होऊन जातात. तर कृष्णमूर्ती the that होऊन जाणं, तुकारामांचे पांडुरंग होऊन जाणं हे आपल्यासाठी असे महत्वाचे आहे की जर आपण कृष्णमूर्ती झालो तर अनायसे कृष्णमूर्ती the that झाले. त्याच पद्धतीने जर आपण तुकाराम वाचला अभ्यासला तर आपण तुकाराम होऊ आणि तुकाराम पांडुरंग म्हणजे the that झाला. म्हणून मी मधील मी गेला की तुकारामातील तू म्हणजे the that वेगळ्या अर्थाने उदयास येते. ह्याचा अनुभव घेण्यासाठी आपणाला कृष्णमूर्ती तुकाराम यांच्या ज्या सर्व रचना आहेत त्या केवळ आणि केवळ साक्षीभावाने वाचताना साक्षीभाव ठेवलाच पाहिजे. वाचताना त्याच्यामध्ये माझं तुझं असता कामा नयेच, पण साक्षीभाव ठेवून सुद्धा अंतरंगातील ओलाव्याने समजून घेण्याच्या तत्परतेने आणि तत्वावरील प्रेमाने जर कृष्णमूर्ती आणि तुकाराम आपण वाचले तर कृष्णमूर्तींना you are that हा जो अनुभव आला किंवा तुकारामाला ते स्वतः पांडुरंग आहेत हा अनुभव आला. तुकारामाचा पांडुरंग आणि कृष्णमूर्तींचं the that हे मूलतः विश्वाचं आदिकारण म्हणून एकच आहे. म्हणून कृष्णमूर्ती वाचता वाचता कृष्णमूर्ती होणे आणि the that पर्यंत जाणे आणि तुकाराम वाचता वाचता मी नष्ट होणे आणि तू म्हणजे the that किंवा पांडुरंग भेटणे असा हा संपूर्ण गमतीदार परंतु अत्यंत अद्भुत विलोभनीय भाव या अभंगामध्ये आहे. म्हणून स्वतःला विसरून मी भाव टाकून तुका भावात विलीन व्हा. मी गेला की तू आला, तू म्हणजेच the that, तू म्हणजेच तुकाराम आणि तू म्हणजेच स्पष्टपणे पांडुरंग. म्हणून तुकोबाचे पाय धरा. जर तुकोबांना हृदयात अंतःकरणात धारण केलेत तर हे तुकोबा जे स्वतः हरी श्रीहरीच आहेत तुमच्या मनाला स्वचे ठिकाणी मुरवून म्हणजे आत्मतत्वामध्ये म्हणजे विश्वचैतन्यामध्ये तुम्हाला मुरवून ते तुम्हाला स्वस्थ करतील. त्यानंतर तुकारामांनी म्हटलेल्या मन मुरल्यावर जे उरते तेच तू म्हणजे परमशांत मौन निःशब्द परब्रह्म असल्याची आणि ते निःशब्द परब्रह्म परमशांत मौन म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून तुम्ही वाचक म्हणून, साधक म्हणून तुम्हीच आहात याची अनुभूती तुम्हाला येईल. तेव्हा तुम्हाला तुम्ही सर्व व्यापक असल्याचा साक्षात्कार होईल, प्रचिती येईल. मग तू किंवा मी मिळून सर्व हरिमय नव्हे खुद्द हरीच व्हाल. जो सर्व द्वैत द्वंद्व भेद यांचे हरण करतो, नष्ट करतो, त्याला हरी हरण करणारा, सगुण साकाराला नष्ट करून द्वैत द्वंद्व भेद नष्ट करून केवळ अखंड चैतन्याची प्रचिती देतो, त्याला हरी असे म्हणतात. आणि ती प्रचिती तुम्ही घ्याल, तुम्ही तुकाराम होऊनच केवळ उराल. तुमच्यातील मी जाईल आणि तू म्हणजे the that म्हणजे हरी म्हणजे सगुण साकार नष्ट करून परमशांत निर्गुण निराकार तुम्हाला भेटवणारा असा हा तुकाराम, असे कृष्णमूर्ती तुम्हाला भेटतील. मुक्ती कैवल्य तुम्हाला सहज साध्य असेल. का नाही तुमच्याही अंतःकरणातून ते तुकामय झाल्यास अभंगवाणीच्या साधेला विश्ववाणीचा प्रतिसाद उमटणार. म्हणून तुम्ही जर अंतःकरणापासून तुकामय झालेत तर तुमच्यातूनही तुकारामासारखीच अभंगवाणी बाहेर पडेल. जशी इथे नारायणाच्या मुखातून तुकारामाच्या अभंगवाणीला नारायणाच्या मुखातून विश्ववाणीने साथ दिली आहे किंवा साधेला प्रतिसाद या तऱ्हेने इथे तुकारामाची अभंगवाणी आणि नारायणाची विश्ववाणी मेघवृष्टीत उमटली आहे. सांगायचा अर्थ एवढाच आहे की साधक आणि साध्य एकरूप झाल्यानंतर जे स्वयंसिद्ध असते ते भेटते. ऑब्झर्वर is the observed या पद्धतीने कृष्णमूर्तींना the that भेटले. तसेच मनमुरे मगउरे तेची तू या पद्धतीने मनाचे अमन नमन झाल्यावर निरहंकारी पद्धतीने तुकारामाला पांडुरंग भेटले. The that आणि पांडुरंग हे the that आणि पांडुरंग हे तत्वता तो मूलाधार स्थितोसी नित्यम, विश्वाचं मूलाधार म्हणून the that किंवा पांडुरंग किंवा तिथे कोणत्याही देवाचं नाव घ्या, फक्त देवाचं ते नाव म्हणजे द दॅटच आहे. याचा अनुभव तुकारामाला त्याचा मी नष्ट झाल्यानंतर पांडुरंग रूपाने आला. कृष्णमूर्तींना ऑब्झर्वर is the observed या पद्धतीने त्या सत्य ऑब्झर्व करता करता सत्याचं प्रेम असता असता ते स्वतःच सत्य आहेत, the that आहेत याचा अनुभव आला. म्हणून आपण सुद्धा जर आपणाला डायरेक्ट मेथडने सत्य अनुभवताना आपण सत्य आहोत याचा अनुभव घ्यायला जर आपणाला कठीण वाटले, आपणाला जर कृष्णमूर्ती कठीण वाटले, तर शक्यता आहे की तुकारामाचे अभंग तुम्ही अंतःकरणापासून वाचा आणि तुकारामाचे अभंग वाचता वाचता तुमच्यातील मी नष्ट झाला तर तुकारामामधला तू म्हणजेच प्रत्यक्षात the that म्हणजे विश्वाचं आदिकरण, ज्याला तुकाराम भले पांडुरंग म्हणतील, ते तुम्हाला प्राप्त झाल्याखेरीज राहणार नाही. आणि तुम्हा सर्वांनाच हा विश्वात्मक जो देव आहे तो the that आहे, तो पांडुरंग आहे, त्याला तू म्हणतात. आणि तो तूच मुळी तुकारामामध्ये तू तू का राम म्हणजे तू वेगळा राम का, तूच मुळात आहेस. अशा अर्थी तुकारामाचा अर्थ तू का राम, का राम म्हणजे तुला राम तुकाराम असं का म्हणायला पाहिजे? तू हा केवळ तूच आहेस. म्हणून तुकारामामध्ये जर तुमचा मी नष्ट झाला तर तुमचा मी नष्ट झाला की तुम्ही तू व्हाल, आणि तू व्हाल म्हणजेच तुम्ही तुकाराम व्हाल, तुकाराम व्हाल म्हणजेच तुम्ही पांडुरंग व्हाल, पांडुरंग व्हाल म्हणजेच तुम्ही अल्टिमेट the that किंवा परमसत्य असाल. नव्हे आपण परमसत्य आहोत, पण तो अनुभव घेण्यासाठी either observer is the observed या पद्धतीने मी नष्ट करून द दॅटचा अनुभव घ्यावा लागतो, किंवा एक पायरी म्हणा, जसं तुकारामाने पांडुरंग पायरी ओलांडली आणि तो सत्यामध्ये गेला, तुम्ही आम्ही मीची पायरी ओलांडून तुकारामामधले तू होऊया, आणि तुकारामामधले तुम्ही तू झालात की अनायसे तुकारामाला भेटला तो पांडुरंग तुम्हाला भेटेल, आणि सरते शेवटी ते परमसत्यच तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून मी गेला, तुकारामामधला तू आला, तुकाराम गेला, पांडुरंग आला, आणि पांडुरंग गेला the that आलं. असं हे तुकारामाच्या मार्गाने जाताना, परंपरेच्या मार्गाने जाताना आपल्याला तीन पायऱ्या ओलांडाव्या लागतात, आणि ऑब्झर्वर is the observer या पद्धतीने डायरेक्ट आपण आपला मी नष्ट होतो आणि the that म्हणजे सत्य भेटतं. असा हा संपूर्ण आध्यात्मिक व्यवहार आहे, तो आपण नीट समजून घ्या, त्याचं चिंतन करा आणि त्या चिंतनात दिवसभर आयुष्यभर राहा. धन्यवाद. अस्तु. आजचं निरूपण इथेच थांबवतो.